जे पहिलं डीप येतं त्या संदर्भात या ठिकाणी समजून घेणार आहोत. आणि सायजिंगकरता सर्वात महत्त्वाचं जे डिपिंग असतं ते सेटिंगनंतर जे आपण डीप करतो ते सर्वात महत्त्वाचं डिपिंग असतं आणि त्यानेच सर्वात जास्त साईज आपल्याला मिळते. जर ह्या डिपिंगची स्टेज जर आपण चुकवली तर आपल्याला इतर काही करून आपल्याला त्याची मण्याची साईज मिळत नाही. त्याच्याकरता ही जी स्टेज आहे ही अत्यंत महत्त्वाची आहे. जी काही स्टेज मी आपणास दाखवणार आहे त्यापेक्षा लवकर डिपिंग झालं तरी निश्चितच साईज कमी येते आणि वजनात घट येते. आणि जर फार उशिरा झालं तरी साईज कमी येते आणि वजनात घट येते. तर नेमकी साईज काय पाहिजे आणि काय नको हे आपण या ठिकाणी समजून घ्या. या ठिकाणी या प्लॉटमध्ये आपण ही जी साईज दिसते ही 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 साईज 3 mm साईज आहे. ह्या 3 mm साईजला हे हँडडीप झालं नाही पाहिजे. हँडडीप आपल्याला कमीत कमी साईज जी आहे, झाडावरच्या शेवटच्या घडाची साईज जी आहे ती 5 mm, कमीत कमी 4 ते 5 mm असली पाहिजे याप्रमाणे. आणि त्याच्या पुढे असली असं इथं ही 5 ते 6 mm आहे, ही 6 ते 7 mm आहे. तर याप्रमाणे आपल्याला साईज पाहिजे. याच्यापेक्षा जर कमी साईज असली तर जादा संजीवके वापरूनही आपल्याला योग्य साईज मिळत नाही, योग्य वजन मिळत नाही आणि मालाचा दर्जा घसरतो. म्हणून ही साईज अत्यंत महत्त्वाची आहे. या साईजला आपण जे हाताने डिपिंग करतो त्यामध्ये आपापल्या परिसराप्रमाणे आपण GA घ्यायचा आहे, आपापल्या परिसराप्रमाणे आपण CPPचा डोस घ्यायचा आहे. आणि ही स्टेज जी आहे ही आपण नेमकी शोधून काम करायचं आहे. बऱ्याच वेळा काय होतं, झाडावर 30% किंवा 50% घड हे 5 mmचे आलेले असतात, पण बाकीचे घड जे आहे ते 40%पर्यंतचे, 30%पर्यंतचे घड हे 2 mm किंवा 3 mm असतात. तर हे मागचे जे घड आहे हे म्हणजे झाडावर कमीत कमी 80% घड जे आहेत हे 4 mmच्या पुढचे आणि 7 mmच्या आतले ही परफेक्ट स्टेज आहे.
ज्यावेळेस आपला बाग एकसारखा फुटलेला असेल त्यावेळेस 4 mmच्या पुढे आणि 6 mmच्या आत अशी स्टेज राहील. तर ही स्टेज सायजिंगकरता सर्वात महत्त्वाची आहे. मग आपण इलेक्ट्रोस्टॅटिकनी जरी स्प्रे देणार असला तरी ही साईज महत्त्वाची आहे, हँडडीप करणार असला तरी ही साईज महत्त्वाची आहे. ही साईज, ही स्टेज पकडूनच आपण चांगल्यात चांगल्या दर्जेदार द्राक्षाकरता, वजनदार द्राक्षाकरता, पेशी विभाजन चांगलं होण्याकरता, मण्यात गर चांगला भरण्याकरता, मण्यात गोडी चांगली होण्याकरता ही साईज आपण पकडावी आणि त्याप्रमाणे आपण सायझिंग स्प्रे किंवा हँडडीप करावी. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय.